नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या विरार पूर्वेच्या डॅम परिसरात आपण उपस्थित आहोत. आपण बघू शकतात, याच डॅम परिसरात येत्या पंचवीस तारीख नंतर इकडे छठ पूजाचा महापर्व जो गेले अनेक वर्षापासून इकडे साजरा करण्यात येतो, तशा प्रकारचं दृश्य यावेळी आपल्याला दिसून येणार आहे. पण त्यासाठी इकडे पाणी साठलेलं आहे, ज्याप्रमाणे त्याप्रमाणे घाण इकडे पा- पाठीमागे बघू शकतो कशा प्रकारचं घाण आहे. या सर्वची स्वच्छता करण्यासाठी आता इकडचे स्थानिक बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता, त्याचबरोबर समाजसेवक निषाद चोरगे या ठिकाणी उपस्थित झालेले. सकाळचे सात वाजलेले त्या सुमारास तरी सुद्धा निषाद चोरगे त्याचबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ता लोकांची मदतीसाठी कशा प्रकारे चांगला साजरा कार्यक्रम होऊ शकतो त्यासाठी तिकडे आ- दाखल झालेले. आपण त्यांच्याकडनं चर्चा करण्याचा प्रयत्न करू नेमका कशा प्रकारचा सण, कारण की बिहारमध्ये हा सुप्रसिद्ध कार्यक्रम असतो. छठ म्हणजे भरपूर मोठा पर्व असतो. त्याच ठिकाणी आपला विरारमध्ये पण त्याचा पर्व एक दृश्य आपल्याला बघायला भेटतो. सध्या तमाम इकडचे कार्यकर्ता आहे जे नेहमीप्रमाणे लोकांमध्ये बनलेले असतात आणि प्रत्येक गोष्टीमध्ये धावून येतात, कारण की बहुजन विकास आघाडी बोलले गेले तर कुठलाही समाज नाही बघत, हिंदू मुस्लिम सर्व एकत्र येऊन ते सर्व कामं करतात. अशाच प्रकारचं दृश्य परत एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आमच्याबरोबर पहिला इकडचे जे बिहारी समाजचे नेते बोलले जातात धनंजय जांभे, त्यांच्याकडनं चर्चा करणार. धनंजय जी, क्या कहोगे, हर साल की तरह इस बार भी यहाँ पे मा- जो पर्व है आपका छठी मैया का वो मनाया जाएगा, पर अभी पानी की मात्रा बहुत ज़्यादा है, गंदगी बहुत ज़्यादा है, तो कैसे आप तैयारी कर रहे हो?
सर, पिछले सत्ताईस वर्षों से हम लोग यहाँ पर इसी डैम पर, यहाँ पर बिहारी समाज छठ पूजा का आस्था का पर्व छठ पूजा करते हैं। अभी कई हर सभी फुलपारा सहकार नगर जो हमारे इधर के लोग हैं, लगभग पचास हजार लोग इसमें आते हैं और लगभग पाँच से छः हजार लोग पूजा करते हैं। छः हजार परिवार का पूजा होता है इसमें। और दिवाली के बाद हम लोग साफ सफाई के लिए हर बार हर बार महानगर पालिका हम लोगों को सहयोग करती है और महानगर पालिका के संरक्षण में बहुजन आदरणीय लोकनेता बहुजन हमारे हितेंद्र जी ठाकुर के माध्यम से बहुजन विकास आघाड़ी के सभी कार्यकर्ता, सभी नेते इसमें सहयोग करते हैं। और ये सत्ताईस वर्षों का रिकॉर्ड है कि आज तक कोई तकलीफ नहीं हुआ यहाँ पर। इस बार भी पानी अभी छोड़ने के लिए निषाद जी से बात हुई है, वो पानी विभाग से बात करेंगे। जो पानी अगर रेगुलर छोड़ा तो चार पाँच दिन में पानी का लेयर कम हो जाएगा, जितना हम लोग को चाहिए उतना मिल जाएगा। इधर की साफ सफाई का आज से शुरुआत हो गया है। आज हमने इधर शुभारंभ किया है हमारी टीम के माध्यम से और उम्मीद करते हैं कि बहुत सत्ताईस तारीख को त्यौहार है, छब्बीस तारीख तक यहाँ चकाचक हो जाएगा, एकदम अच्छा माहौल हो जाएगा।
तो क्या लगता है, परम प्रांतीय यहाँ पर फुलपाड़ा परिसर में अधिकतम है, ज़्यादा करके देखा जाएगा तो उनकी तादाद ज़्यादा है और वो ज़्यादा करके वर्ग भारतीय जनता पार्टी को भी माना जाता है और इस बार आपकी सत्ता भी नहीं है, तो क्या लगता है जो पिछले साल था इस प्रकार का दृश्य देखा जाएगा?
देखिए, मैं पिछले साल से बढ़िया रहेगा और पब्लिक, जो आम पब्लिक है वो देखी है कि यहाँ पर कितना विरोध हुआ है। जो लोग आज मतलब जिस पक्ष के लोग हैं वही लोग विरोध किए थे। अदर शिफ्ट मैं नाम नहीं लेना चाहता हूँ कि इसमें पानी में उतरना नहीं, जबकि ये त्यौहार है और बहुत कम पानी में हम लोग उतरते हैं। लेकिन चलिए, मुझे इस बात का खुशी है कि जो लोग आज अपोजिशन उधर है, सत्ता में है, वही लोग विरोध करते थे इस चीज़ का, तो वो लोग कम से कम विरोध नहीं करेंगे। और बहुजन विकास आघाड़ी प्रतिबद्ध है अपने समाज के लिए, अपने यहाँ के लोगों के लिए, यहाँ उत्तर भारतीयों को बसाने में, एक एक झोपड़ा बसाने में, एक एक त्योहार को मनाने में, एक एक परंपरा को कायम रखने में बहुजन विकास आघाड़ी और हमारे लोक नेता हितेंद्र जी ठाकुर का बहुत बड़ा योगदान है। हर पार्टी का स्वागत है, हर पार्टी अपने स्तर से अपना करे, लेकिन हम लोगों को जब तक अप्पा है तो हम लोगों को कोई टेंशन नहीं है।
जब ज्या जिथपर्यंत अप्पा आहे, हितेंद्र ठाकूर आहे, तिथपर्यंत सर्व का-, सण साजरा होऊ शकतो असं कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. कारण गेले पस्तीस वर्षापासून राज्य कोणाचं होतं तर बहुजन विकास आघाडी, आणि आजही त्यांची सत्ता नाही तरी काय झाला, ते काम सुद्धा लोकांमध्ये करत आहे. आता बहुजन विकास आघाडीचे युवा समाजसेवक निषाद चोरगे जे नेहमीप्रमाणे कुठे असो का कुठे नसो, पण नेहमीप्रमाणे ते पोहोचले नाही, पण त्यांचे कार्यकर्ता सतत पोहोचत असतात आणि ते लोकांमध्ये एकदम कटिबद्ध असतात. निषादजी काय म्हणणार, सण कुठलाही असतो, पर कुठलाही असतो, पण तुमची हजेरी असते. आणि यावेळी आपला छठी मैयाचं पूजा कशा प्रकारे बघणार, गणपतीमध्ये विरोध करण्यात आला आणि छठी मैयाचं पर्व होणार आहे, काय सांगणार?
नाही, आता गणपतीमध्ये विरोध करण्यात आला, त्याच्याबद्दल पण आमचं ऑब्जेक्शन होतं की आपण विसर्जनासाठी जेवढ्या लांब झाले, लोकांना त्रास झाले, त्याच्याबद्दल आम्ही महानगरपालिकेशी पत्रव्यवहार पण केला की तो त्रास झाला तो असा परत व्हायला नाही पाहिजे सणामध्ये. ते बघा, आता हे आपण देशात बघतो हिंदू सरकार आहे, राज्यात बघतो हिंदू सरकार, तर आपल्या हिंदू सणांमध्येच त्रास जर होणार असेल लोकांना तर काय या सरकारचा उपयोग आहे? माझं तर हेच म्हणणं आहे. एवढ्या वर्षापासून आपण जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून इकडे हा सण साजरा करतो छठी मैयाचा, त्याचा शुभारंभ आहे, म्हणजे साफसफाईचा शुभारंभ आहे. आज आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून दरवर्षी करतो की लोकांमध्ये लोकांना इकडे जवळजवळ या इथे जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार साठ हजार पब्लिक येते, त्यांना सुखसोय कसे कर केलं पाहिजे, म्हणजे अख्ख्या विरारमधनं अख्ख्या वसई तालुक्यामधनं इथे पब्लिक येते, कारण की अशी जागा अख्खी वसई तालुक्यामध्ये कुठेच नाही आहे की जी नदीसारखी, म्हणजे ज्या-, त्यांच्या सणामध्ये असं असतं की पाण्यामध्ये जाऊन आपल्याला चांगल्या तऱ्हेने छठी मैयाची पूजा करू शकतो. असं एकच विभाग आहे, फुलपाडा विभाग, तिकडे अख्ख्या वसई तालुक्यातनं लोकं येतात, त्याच्यामुळे त्यांची चांगली सोय झाली पाहिजे हाच आमचा एक उद्देश असतो. त्याच्या उद्देशाचा आम्ही हे केलेला आहे, आम्ही परवानगीसाठी दिलेली आहे. ठीक आहे, ती परवानगी मिळेल नाही मिळेल, पण इथे दरवर्षीप्रमाणे आमच्या लोकनेत्यांनी सांगितलेलं आहे दरवर्षीप्रमाणे इथे कार्यक्रम होईल.
पण पाणीची मात्रा पण अतिउत्तम आहे, आता कशा प्रकारे त्याला निसरा करणार आहे, कारण हा पाणी युजेस पण होतो लोकांच्या घरासाठी, तर त्यामध्ये आपण कार्यक्रम करणार तर कशा प्रकारे बघणार?
न, पाणी हे यूज नेहमी होते आपल्याकडे. आता पाण्याची जी लेवल आहे, पाण्याची लेवल थोडी कमी करण्यासाठी आम्ही महानगरपालिकेला सांगितलेलं आहे, ते या सात ते आठ दिवसात त्याचे पाण्याची लेवल कमी होईल. पाणी यूज होतो हे बरोबर आहे, पण पाणी हा यूज कधी होतो, की जेव्हा आपल्याला कमतरता पडते तेव्हा. सध्या आपल्याकडे सूर्या डॅम, सूर्याची प-, प्र-, प्रकल्पाचे प-, पाणी भरपूर आहे. हा इकडे पण आपलं प्लॅनिंग, आपले लो-, युवा आमदारांचं प्लॅनिंग वेगळं होतं, पण ठीक आहे, ते होईल की नाही होईल ते बघूया. पण आपण चांगल्यातर्फे इकडे फुलपाडा डॅममध्ये सगळ्यात चांगला छट पूजाचा पर्व करण्याचा प्रयत्न करणार आपण.
पण ज्या रस्त्याने आपण छठी मैयासाठी जे स- चालत येतात भक्तगण, प- पायीमध्ये चप्पल नसतं, पण रस्त्याची अवस्था आपण पाहिली असेल अजूनपर्यंत झाला नाही. आपणच बहुजन विकास आघाडी लोकांनी सात तारखेला मोर्चा काढला होता भव्य, तर त्याचं उत्तर म्हणजे काय अजूनपर्यंत काम चालू झालं नाही.
नाही, आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. बघा, बहुजन विकास आघाडीच्या तर्फे जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये बरेच आश्वासनं दिले. त्याच्यामध्ये आपण जे सांगतो की ह्या रस्त्याचं काम, हा रस्त्याचं मी तुम्हाला गेल्या वेळेस पण सांगितलं, या रस्त्याचं काम ऑलरेडी पॅचवर्क वगैरे केलेलं होतं, पण पावसाच्या तर मी त्या प्रॉब्लेम झाला. पण आज आम्हाला सांगितलेलं आहे की या दिवाळीच्या आसपास, दिवाळीच्या अगोदर म्हणजे छठी मैयाच्या सत्तावीस तारखेला छठी मैयाचा प्रोग्राम आहे, त्याच्या अगोदर हा रस्ता व्यवस्थित केला जाईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे महानगरपालिकेकडनं. आणि त्याचा फॉलोअप घेऊ आम्ही शंभर टक्के. आणि ते येण्याच्या अगोदर म्हणजे लोकांना इकडे एवढा त्रास होतो, काही लोक झोपून म्हणजे लोटांगण घालून येतात, त्यांना पण त्रास नाही झाला पाहिजे याची आम्ही दरवेळेस काळजी घेतो आणि यावेळेस पण घेऊ आम्ही.
यावेळी आता माहिती आहे आजच्या दिवशी एक मोर्चा परत आयोजित होणार आहे या रस्त्याबद्दल. महायुतीची सरकारचे लोक वारजे नाक्यापासून ते रस्त्याचं रस्ता रोको आंदोलन करणार आहे, काय म्हणणार त्याबद्दल?
आता सरकारमध्ये असलेली लोक जर रस्ता रोको आंदोलन करतील तर मग काय उपयोग आहे त्यांचा? ठीक आहे, करतात ते आंदोलन करून दे, त्यांच्यासाठी आम्हाला त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्याच्यापेक्षा जास्त हे याचं वर्क ऑर्डर ह्या रस्त्याचं म्हणजे इथून रिस्क केअर हॉस्पिटलपासून ते म्हणजे झाडापासून ते आपल्या गांधी चौकपर्यंत आर सी सी रस्त्याचं टेंडर झालेलं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे. आम्ही तर फक्त त्याच्यामध्ये प्रयत्न करतो की ज्याला पण काम मिळालेलं त्याच्याकडनं लवकरात लवकर काम करून दिलं पाहिजे. कारण की टेंडर झालेलं आहे, हे गेल्या वर्षी टेंडर झालेलं होतं, त्याची वर्क ऑर्डर माझ्या माहितीप्रमाणे मिळाली, फक्त ज्याला मिळालं आहे त्यांनी लवकरात लवकर काम चालू करून घ्यायला पाहिजे ह्याची आम्ही अपेक्षा करणार. बाकी ज्यांना आंदोलन करायचं त्यांना आंदोलनासाठी शुभेच्छा, त्यांना करून दे. आम्ही आमच्या विरोधकात असून आम्ही आंदोलन केलं, त्याच्यामुळे त्यांना करतात ते सत्तेत असून जर आंदोलन करत असतील तर मग काय आपण काय बोलू शकत नाही. तर
जशा प्रकारे आपल्या नेत्यांनी म्हण- म्हणलं होतं का जसं आता तुम्ही आंदोलन घेता ते आंदोलन घेता, म्हणजे रील बनवायची प्रक्रिया कुठे ना कुठे चालू असली पाहिजे, त्यासाठी हे सर्व गोष्ट होत आहे का?
<laughs> आता ते त्यांना माहिती असेल. आंदोलन जर सत्तेत असताना बघा, पण पस्तीस वर्ष तुम्ही बोलता सत्ता सत्ता सत्ता, आम्ही कधी आंदोलन नाही केलं. जर ज्याचं ज्याची सत्ता असते त्याचं काय काम असते की त्याने जाऊन समजा मुख्यमंत्र्यांकडे जरी आपले आमदार होते तर आपले आमदार काय करायचे की जे पण काम आहे ते गेले, ज्या पण डिपार्टमेंटचे मंत्री असतात त्यांच्याकडे जाऊन त्यांना फक्त लेटर द्यायचं असते आणि त्यांच्याकडनं काम करून द्यायचं. त्यासाठी तुम्ही रील बनवा, ठीक आहे, आता रीलचा आता रीलचा जमाना आलाय, तेव्हा एवढ्या वर्षापूर्वी कधीच नाही झालं. आपण एका मतासाठी सूर्या डॅमची उप ही योजना पास करून घेतली, एक मत देण्यासाठी सरकारला गरज होती तेव्हा. आता तर आपल्याकडे सरकारच आहे भारतीय जनता पार्टीचं, त्यांना काय करायचं आहे, त्यांना फक्त जाऊन मंत्र्यांची सही करून सँक्शन करून घ्यायचं, तर कशाला ते आंदोलन करायची गरज आहे? म्हणजे कुठच्याही पक्षाला जे सरकारमध्ये असतात त्याला आंदोलन करायची गरज नसते. आम्ही पण पस्तीस वर्ष सरकारला पुढून मागून बाहेरनं सपोर्ट करून आम्ही कामं करून घेतली. आमचं पण हेच म्हणणं असते की सरकारमध्ये असणारा माणूस जर आंदोलन करत असेल तर मग उपयोग काय त्याचा? ठीक आहे, जे करतात त्यांना लक लाभो, आम्हाला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही, कामं झाली पाहिजेत. माझं तर हेच म्हणणं आहे. इथून जे इथून ते तिथपर्यंत जो ऑलरेडी सँक्शन केलेला आहे रस्ता, तो रस्ता झाला पाहिजे आणि लवकरात लवकर झाला तर आमचा तर पुढचा आहे, म्हणजे गांधी चौकच्या पुढपासून तर आरजेपर्यंतचा पण ऑलरेडी वर्क हे झालेला आहे, त्याचा पण जर झाला, आरसीचा रस्ता झाला तर फ्युचरमध्ये आपल्याला वीस वर्ष अजून त्याचा प्रॉब्लेम नाही राहणार.
म्हणजे निषाद चोरघे सर्व प्रांतपालबरोबर नेहमीच असणार, कारण बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्ष या एरियात साम्राज्य होतं आणि काम करत होते, जास्त करून उत्तर भारतीय लोकांसाठी, बिहारी समाजासाठी. ते यावेळी पण तसं दृश्य असणार आहे.
सर्व सर्व धर्म समभाव आमच्या पक्षाचं एकच वाक्य, ब्रीद वाक्य आहे, सर्व धर्म समभाव. आपण तुम्हाला माहिती असेल की वसई तालुक्याला मिनी हिंदुस्थान बोललं जाते. अख्ख्या भारतातल्या सर्व राज्यातील लोक वसई तालुक्यात असतात, त्याच्यामुळे सर्वांबरोबर राहणं आणि सर्वांना घेऊन चालणं हाच फक्त आपल्या लोकनेत्यांचं टार्गेट आहे आणि ते आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते एकत्र घेऊन जातो. आणि तुम्हाला माहिती असेल की सर्व सण सर्व सण म्हणजे हिंदूंचे सण असो, मुस्लिमांचे सण असो, ख्रिश्चनांचे सण असो, शिखांचे सण असो, सर्व सण, बौद्धांचे सण असो, सर्व सण आपण एकत्र साजरे करतो आणि सर्वांना एकत्र घेऊन चालतो. हीच आमच्या पक्षाची इच्छा आहे. त्यामुळे आम्ही सर्वांना घेऊन चालतो आणि सर्वांना घेऊन पुढे जाऊन जाऊ.
धन्यवाद. बघितलं, हे होते निषाद चोरघे, जे नेहमीप्रमाणे लोकांमध्ये बनलेले असतात. ज्याच प्रकारे बहुजन विकास आघाडी पस्तीस वर्ष वसई विरारमध्ये राज्य करायची, पण आजही त्यांची सत्ता नाही तरी काय झाला तर लोकांचा जे पर्व असतो त्याला गांभीर्याने घेऊन त्यांच्यासाठी उत मैदानावर उतरून लोकांसाठी काम करत असते. आता बघू शकता छट्टी मैयाचा एवढा मोठा पर्व पूर्ण बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा साजरा करण्यात येतो आणि आता असंच प्रकारचं दृश्य विरारमध्ये पण गेले सत्तावीस वर्षापासून होत आहे. आणि ह्याही वर्षी आपल्याला चांगल्यापणाने बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा पहल घेतली, कारण सत्ता नसताना सुद्धा त्यांनी पहल घेतली आणि साफसफाई सर्व ठिकाणी चालू आहे. कशा प्रकारे नियोजन करणारे, पाणीची जी पण लेवल आहे ते कमी झाली पाहिजे का, लोकांना त्रास झाला नाही पाहिजे, या सर्व गोष्टीची जबाबदारी घेण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता, स्थानिक समाजसेवक हे ठिकाणी पाहणी करत आहे आणि लोकांना जशा प्रकारे सुविधा भेटेल त्या तरी ते कटिबद्ध असणारे आणि नेहमी लोकांमध्ये ते बनलेले असणार. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचत राहू. नमस्कार.